हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? बघा, सकाळची स- पहाटेची सुरुवात जर अशी पक्ष्यांच्या किलबिलाटांनी वगैरे झाली तर आम्ही राहतो ना ते ऍक्च्युली गावासारखंच आहे, त्याच्यामुळे असे बाजूबाजूला पक्ष्यांची किलबिलाट वगैरे बघायला मिळतात. तर छान असं आम्ही चाललो होतो ऍक्च्युली चारकोपला फुलं वगैरे आणायची. त्याच बघा कावळे ना जेव्हा झाडावरती असे बसलो तर मला एक लहानपणाची आठवण झाली की आम्ही लहान असताना असं म्हणायचो, अरे वा, आज कावळ्यांची शाळा भरली आहे, किंवा संध्याकाळच्या टायमाला अरे कावळ्यांची आज पॅरेंट्स मिटिंग भरली आहे. त्याच ते जुने दिवस असते ना, ह्या कावळ्यांना बघितलं ना जेव्हा तारेवरती, ते जुने दिवस आठवले. तर चारकोपला फुलं घेतली, त्याच्यानंतर पुढे एक ताई बसतात ज्यांच्याकडे ना गावठी भाज्या असतात. तर आता बघा पावसाळ्यात थोडा का होईना पण चालू झाल्यामुळे बघा पावसाळी भाज्या यायला लागल्या. त्याच्यामध्ये टायकुळा, शेवळं, त्याच्यानंतर फोडशी अशा भाज्या यायला लागल्यात. आणि मी सरळ आधी पण सांगितलं की पावसाळी भाज्या या खा, कारण याच्यावर कोणत्याही प्रकारचं कीटकनाशक नसतात वगैरे आणि त्या नॅचरल पद्धतीने उगवलेल्या असतात. तर आम्ही पण तिकडनं भाज्या घेतल्यानंतर घरी येत होतो. तर ही गुरं बघा ना रस्त्यावर अशी सोडलेली असतात. आपण असं बऱ्याचदा म्हणतात की सकाळच्या वेळेला गायींचं दर्शन होणं शुभ आहे, पण मुंबईत तर ना आता हमखास तुम्हाला रोडवर गायी बघायला मिळतील. पण त्या गायींना पण बघा किती ज्ञान असतं, म्हणजे कोणत्या वाटेला आपल्याला इथे या चौकामध्ये ना सगळ्या एकत्र आल्या होत्या, पण कोणाला कोणत्या दिशेला जायचं होतं ना ते त्यांना बरोबर समजत होतं. तर असं मग मी घरी आणलं तर बघा काय काय घेऊन आली. तर आता सध्या ना पावसाळा चालू झाला की येतात ना बाजारात त्या पावसाळी भाज्या, त्याच्यासोबत येतात ओल्या शेंगा भुईमुगाच्या, आणि खरंच छान लागतात त्या. आणि हा आणलाय मी पायरीचा आंबा, जो पहिल्यांदाच आणलाय, कारण मी इतके दिवस बघत होते पण मला मिळाला नाही आणि मला खरंच हा आंबा खूप आवडतो. तेव्हा येताना हे सगळं भाजी, पानं, दूध, फुलं सगळं एकत्र घेऊन येते. तर आणलेली अशी फुलं काय केली की पहिली ना पेपरवरती पसरून ठेवली, कारण पावसामुळे ना सगळी फुलं भिजलेली होती आणि जर तुम्ही अशीच जर ती फुलं ठेवलीत ना तर ती फुलं लवकर खराब होतात. त्याच्यामुळे घरी नेहमी तुम्ही फुलं आणल्यानंतर पहिली ती पेपरवर ठेवायची, त्याच्यानंतर ती पंख्याखाली सुकवायला ठेवायची. छान अशी त्याच्यातलं मॉइश्चर जेव्हा कमी होतं ना त्यानंतर तुम्ही ती फुलं ठेवू शकता साठवून. आणि जेव्हा पण तुम्ही डब्यात भरताना एक तर ते डे वाईज भरा, मी नेहमी सांगते की फुलं ही तुमच्या जशी लागतील तशी भरा. आणि प्लस त्याच्यामध्ये ना जी खराब झालेली असतात ना फुलं किंवा ती काढून टाका, किंवा जी तुम्हाला असं वाटतं की एक दोन दिवसात खराब होतील तर ती फुलं अगोदर वापरून टाकायची.
तर असं आलं, ते सगळं झालं काम. त्याच्यानंतर बघा आता इथे किचनवर नेहमी एक गार्डन असायचं, किचनचं गार्डन. तर ते सध्या पावसामध्ये ना मला घरात ना बरेच चेंजेस हे करावेच लागतात, कारण पावसाअभावी बऱ्याच गोष्टी घरातल्या बदल बदल कराव्याच लागतात. तर त्याच्यामध्ये हे गार्डन जेव्हा पहिल्यांदा सुरुवात केलं तर चारच बॉटल होत्या, आता बघा किती बॉटल झाल्या. त्याच्यामध्ये आता ते कुठे ठेवायचं हाही मोठा बिकट प्रश्न माझ्यासमोर होता. तर मी आता म्हटलं कुठे ठेवूया, तर माझी ही जी टँक ठेवायची जागा होती ना, तर मी टँक सध्या बंद केलाय, कारण असं ना गावी जाणं होतं किंवा बाहेर जाणं होतं ना, त्याच्यामुळे मग माशांचं वेळेवरती ऑक्सिजन किंवा त्यांना खाणं वगैरे होत नव्हतं आणि उगाच मग ते मासे मरत होते आणि कोणताही जीव मरतो तर आपल्याला पण वाईट वाटतं. तर मी म्हटलं जाऊ दे, माशांचा टँकच काढून टाकूया त्यापेक्षा. आणि मग ती जी जागा होती ना ओपन, तर ते मी म्हटलं आता काय करू, तर ह्याला एक ना हिरवा म्हणतात ना ग्रीन कोपरा, म्हणजे एक हिरवळीसारखा, जेणेकरून ते म्हणजे नजरेला पण छान वाटतं आणि घराचा एक एखादा कोपरा असा ना छान वाटतो. आणि माझ्याकडे पक्षी असल्यामुळे त्यांचा एक चिवचिवाट असतो, म्हणतात ना जंगलामध्ये असा पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकायला मिळतो. आता आपण घरात तर जंगल <laughs> करू शकत नाही, तर म्हटलं चला एक प्रयत्न करूया. तर ज्या पण बॉटल्स होत्या ना त्या मी इथे ठेवायचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये पण प्रश्न होता की अशा ठेवायचा, कारण हा कोपरा ना असा आहे ना की मला किचनमध्ये जायचा आणि त्याच इकडनं बाजूच्या रूममध्ये जायचा असा रस्ता आहे. आता समजा कधी कधी कसं होतं, आपण घाईमध्ये असलो तर एखाद्या वेळी हात वगैरे लागला तर बॉटल पडण्याची पण शक्यता असते. त्याच्यामुळे मी ना खूप विचारपूर्वक ते सगळं करत होती की कसं करायचं, कारण सगळ्या बॉटल्समध्ये पाणी होतं आणि तेवढं पाणी परत आणलं तर काच फुटते ती वेगळी आणि मग ते सगळं परत नुकसान पण होणार ते वेगळं. त्याच्यामुळे विचार करून करून म्हटलं असं चालू होतं की इथे छान दिसेल का, की होतं तिथेच ठेवायचं, पण तिथे मी ठेवू शकत नव्हती पावसाअभावी. असा सगळा प्रयत्न करून करून शेवटी ही जागा फिक्स केली आणि म्हटलं चला आता इथेच काहीतरी करूया. सध्या घरात कसं आम्ही एकटेच, आम्ही एकटीच असल्यामुळे मला हे सगळे उद्योग करायला बरं पडतात, कारण पावसाचा सीझन आहे आणि सध्या मुलीला आईकडे ठेवली होती, कारण का जरा इथे थोडे प्रॉब्लेम चालू आहेत माझ्या घराचे, मी तुम्हाला बोलली आहे, लवकरच मी तुमच्यावरती शेअर करणारच आहे गोष्ट. पण सध्या ते पण घराचे पण थोडे प्रॉब्लेम चालू आहेत, मला पण कुठे बाहेर कामानिमित्त जावं लागतं आणि मग अशा वेळी म्हणजे मुलीला घर एकटी ठेवणं शक्य नाही, कारण मी जिथे राहते ना तिथे कोणच नाही राहत आहे, आजूबाजूला कोणी नसल्यामुळे एकटं राहणं पण भीतीदायक आहे. आणि सध्याची जी परिस्थिती चालू आहे त्याच्यानंतर त्याच्यामुळे मुलीला एकटं ठेवणं पण मला ते कुठेतरी पटत नाही, त्यामुळे तिला आईकडे ठेवली आहे सध्या. त्याच्यामुळे मला मला हा वेळ जो मिळतो ना तो मग मी वेळ असा सत्कारणी लावते, कारण घरात बघा आपण एकटे असो ना तर आपल्याला घर खायला येतं, पण त्याच्यापेक्षा स्वतःला जर असं गुंतून ठेवलं ना एखाद्या कामामध्ये तर ते काम पण बघा छान होतं आणि आपला एक वेळ असतो ना तोही सत्कारणी लागतो. तर अशी बरीचशी अशी छोटी छोटी कामं आहेत. आता प्रत्येक गोष्टीला व्हिडिओ जमत नाही करायला, पण जेवढं होईल तेवढं शक्य मी तुमच्यावर अटॅच राहते. तर म्हणतात ना आपण एकमेकांशी बोलून जेव्हा मन मोकळं करतो ना तर आपल्या बऱ्याचशा गोष्टींचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. कधी कधी माझ्या काही सांगण्याने तुमच्याकडे जर सोल्युशन असेल ना तर ते तुम्ही मला सांगता, अशा बऱ्याचशा गोष्टींचं ना उत्तर मिळून जातं.
म्हणून म्हटलं मी रोज तुमच्यासाठी व्हिडिओ टाकत असते की चला काही ना काहीतरी कुठून तरी आपल्याला उत्तर मिळेल. तर बघा छान असा कोपरा तयार केला आणि याच्यामध्ये ते दोन जे कप ठेवलेत ना झी मराठीचे, ते एक आठवण म्हणून, म्हणजे मी जेव्हा त्या कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेट केलं होतं तेव्हा त्यांनी आठवण म्हणून हे कप दिले होते आणि म्हणूनच म्हटलं ते एक म्हटलं आठवण ठेवूया. आणि मला ना असे छोटे छोटे कप बरेच आहे, आहेत घरामध्ये, तर मी असे जपून ठेवते. त्याच्यानंतर हा पॉट पण आला होता माझ्याकडे, तर मी आता काय केलं याच्या आतमध्ये ना एक आपला युज अँड थ्रोचा डब्बा असतो ना तो ठेवला आणि त्याच्यावरती हे बघा असं कापून ते ग्रीनरी ठेवलं, त्याच्यामुळे दिसायला पण छान वाटतं. आणि बुद्ध बुद्ध हे नेहमी म्हणतात ना जंगलात जाऊन ध्यानस्थ व्हायचे, तर ती थीम डोक्यात ठेवून मग मी ते असं जंगलचं लुक देऊन त्यांचं तिथे ठेवलं आणि बाजूला पक्षी असल्यामुळे त्यांचा एक किलबिलाट तिथे, तर असं खरंच घरात ते प्रसन्न वातावरण वाटतं आणि छान वाटतं. तर हे सगळी कामं अशी करे करेपर्यंत बघून ते बराच उशीर झाला. तरी पण म्हणतात ना पूजा ही मला नेहमी मी विचार प्रयत्न करते अकराच्या आधीच आटपायची आणि तसं करतेच पण. तर त्याच्यानंतर घेतली बघा पूजा करायला. तर पूजा म्हटले आज रोजची जी असते ना ती पूजा केली मी. पण रोजची पूजा जेव्हा अशी होते ना त्याच्यानंतर एक म्हणतात ना मनाला समाधान असतं. तर मी येताना गजरे घेऊन आली होती आणि जास्वंद सध्या फुलली होते. आज बघा आज ना जे गजरे घेऊन आले ना त्याचे कळे पण बघा मोगऱ्याचे किती टपोरे होते, म्हणजे असं असं वाटत होतं की मणीचा गजरा आहे, म्हणजे आपण एखादा मणी ओवून जर गजरे करू ना ते कसे दिसतील तसे ते दिसत होते आणि एवढे छान वाटत होते ना आणि फ्रेश होती फुलं, त्याच्यामुळे खरंच खूप छान वाटत होतं. तर देवींना गजरे घातले आणि माझ्या गणूला आणि बाबांना बघा ती तगरीच्या ज्या वेड्या असतात ना, तर तगरीच्या वेड्यांचं एक खासियत बरी आहे, आपण जशा हव्या तशा त्या घालू शकतो, कंटी सारख्या पण घालू शकतो, देवीच्या गळ्यातही घालू शकतो, डोक्यात, तर खरंच बघायला पण छान वाटतात त्या तगरीच्या वेड्या. तर असं बघा नेहमीची देवपूजा झाली, त्याच्यानंतर घरात पाणी वगैरे जे येतं आपलं टायमिंग झाला होता, त्यामुळे ती कामं सगळी आटपून घेतली. म्हणजे म्हणतात ना घरातली मेन कामं जी आपली झाली ना पाणी असताना झालेली असेल ना तर आपल्या गृहिणींची ना बरीचशी चिडचिड कमी होते, कारण पाण्याअभावी आपली बरीच कामं रखडून जातात. त्यामुळे सकाळच्या पाण्याबरोबर सगळी कामं होऊन गेली ना का बरं वाटतं आणि मनाला पण एक शांतता असते आणि मग शांततेमध्ये आपण बऱ्याच पूजा वगैरे करू शकतो. तर बघा आपली रोजची जी माझी धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे तीही सुद्धा मी केली. त्याच्यानंतर आता सध्या ना तुळशीकडे असं जास्त अशी मोठी रांगोळी काढत नाही, त्याचं कारण आहे कारण बाहेरच्या साईडला ना पावसाचं पाणी सगळं तिकडे येतं, जर प्लास्टिक लावलेलं नसेल चुकून राहून गेलं संपूर्ण रांगोळीची वाट लावते. आणि सेम माझ्या दरवाज्यात सुद्धा आहे, कारण ती पावसाची झड जी येते ना त्याच्यामुळे पूर्ण उंबरठ्यावरची रांगोळी वगैरे सगळं निघून जातं. त्यामुळे सध्या ना आणि तेलाचे दिवे जरी लावले तर त्याच्यामध्ये पाणी पडतं. सो मी सध्या तुपाचे म्हणजे आपलं वॅक्सचे दिवे वापरते दरवाजामध्ये. आणि अशा प्रकारे बघा मला प्लास्टिक लावावंच लागतं, जर मी नाही लावलं ना तर मला खरंच खूप प्रॉब्लेम होतो. आणि प्लास्टिक लावलं तर पाणी येत नाही पण कोंडल्यासारखं होतं, आणि नाही लावलं तर संपूर्ण घरात पाणी येतं. तर छान असा बाहेर मस्त पाऊस पडत होता, उपवास होता, तर म्हटलं चला शेवगा आणलाय ते आपण उकडत टाकूया. ते पाच वेळा धुतल्यानंतर पण बघा पाणी केवढं येत होतं, एवढी त्याला माती होती. आणि या शेंगा खरं सांगते खूप म्हणजे स्वच्छ धुवून जर तुम्ही त्याला मीठ आणि हळद लावून खाल ना अप्रतिम लागतात.
संध्याकाळी हा पाऊस थांबला आणि बघा लेक आणि माझी भाची पण आली होती आणि त्यांचा मॅच बघायचा प्रोग्राम चालू होता. तर त्यांना काही काम होतं म्हणून सध्या बोलवून घेतलंय, म्हणजे थोडंसं त्यांचं काम पण होतं. तर असा होता आजचा एकंदरीत व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.